ऊसतोड मजुराच्या मुलाची अग्निवीर एअर फोर्समध्ये निवड. हलकर्णीच्या भगतसिंग अकॅडमीतील जिद्द, संघर्षातून घडले यश. आई-वडिलांच्या कष्टांना मिळाले यशाचे सुवर्णफळ.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं कष्ट, संघर्ष आणि अपार जिद्दीच्या जोरावर स्वप्न साकार झाल्याची प्रेरणादायी यशोगाथा अनुभवायला मिळाली. भगतसिंग अकॅडमीचा विद्यार्थी कुमार अविनाश दिलीप थोरात याची अग्निवीर एअर फोर्समध्ये निवड झाली असून या यशानं त्यानं केवळ स्वतःच नव्हे तर ऊसतोड मजुरी करून कुटुंब चालवणाऱ्या आईवडिलांच्या आयुष्यालाही नवा अर्थ दिलाय. मूळचा देवदानोरा येथील अविनाश 12वीची परीक्षा दिल्यानंतर आईवडिलांसोबत ऊसतोड कामगार म्हणून साखर कारखान्यावर काम करत होता. कामानिमित्त गावोगावी फिरताना रस्त्यावरून धावणाऱ्या गणवेशातील तरुणांकडे पाहून आपणही काहीतरी मोठं केलं पाहिजे ही ठिणगी त्याच्या मनात पेटली. त्यातूनच त्यानं हलकर्णी येथील भगतसिंग अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला आणि त्याच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही अविनाशनं हार मानली नाही. दिवसा कष्ट, रात्री अभ्यास आणि मनात आईवडिलांच्या घामाला यशाचं रूप देण्याचा एकच ध्यास ठेवत त्यानं तयारी सुरू ठेवली. अखेर त्याच्या अथक प्रयत्नांना यश आलं आणि अग्निवीर एअरफोर्समध्ये त्याची निवड झाली. या यशाबद्दल भगतसिंग अकॅडमीच्या वतीनं भावनिक आणि प्रेरणादायी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात भरत गावडे यांनी स्वागत आणि प्रास्ताविकानं केली. अध्यक्षस्थानावर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक आणि रामलिंग हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य RD. Patil होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सातत्य, परिश्रम आणि आईवडिलांची स्वप्न साकार करणं हाच खरा यशाचा अर्थ असल्याचं सांगितलं. यावेळी भारत गावडे, प्रशांत पाटील, श्रीपती पाटील, संदेश आवडण, प्रकाश आवडण, अर्जुन पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गजानन कोकितकर यांनी केलं तर अश्विनी कांबळे यांनी आभार मानले. विशेष म्हणजे या सोहळ्यासाठी अविनाशचे ऊसतोड कामगार आईवडील उपस्थित होते. आपल्या मुलाचा सन्मान पाहताना त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले आणि अनेक वर्षांच्या कष्टाचं चीज झाल्याचा तो क्षण सर्वांनाच भावूक करून गेला. अविनाश थोरातची ही यशोगाथा आज भगतसिंग अकॅडमीतील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी प्रेरणादायी ठरत असून परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द आणि परिश्रमाच्या जोरावर आकाशालाही गवसणी घालता येते हेच अधोरेखित करते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.